शेगांवात युवा क्रांती संघटनेतर्फे संतोष लिप्ते यांचा भव्य सत्कार. युवा क्रांती संघटनेच्या वतीने संतोष लिप्ते यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. संतोष लिप्ते यांची नियुक्ती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या संतनगरी शेगाव तीर्थक्षेत्र समन्वयक म्हणून राज्य कार्यकारिणीवर निवड झाली असून या नियुक्तीनंतर संघटनेतर्फे त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजप्रेमी युवा क्रांती संघटनेचे मार्गदर्शक चंद्रकांत गोराडे होते. विशेष अतिथी म्हणून शेगाव शहराचे ठाणेदार नितीन पाटील उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुण्यांमध्ये विजय विभुते, मयूर कुमकुले, प्रवीण मोरखडे यांच्यासह युवा क्रांती संघटनेचे असंख्य कार्यकर्ते व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवा क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय यादव यांनी संतोष लिप्ते यांच्या कार्याची थोडक्यात माहिती दिली. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते संतोष लिप्ते यांचा सामूहिक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कार्तिक कुलकर्णी यांनी करताना उत्तम शब्दांनी पाहुण्यांचे स्वागत केले आणि कार्यक्रम सुरळीतपणे पार पडला. या सत्कार सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी लिप्ते यांच्या सामाजिक कार्याचा भविष्यातही समाजासाठी योगदान देण्याचे आवाहन केले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. युवा क्रांती न्यूज, शेगाव.